तारीख एकोणीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस, आंध्र प्रदेश विधानसभेच्या अधिवेशनावेळी सत्ताधारी वाय एस आर काँग्रेसच्या आमदारांनी तेलुगू देसम पक्षाचे सर्वेसर्वा चंद्राबाबू नायडू यांच्यावर जोरदार टीका केली होती. त्यावेळी त्यांच्या पत्नीवरही आक्षेपार्ह टिप्पणी करण्यात आली. तेव्हा नायडू सभागृहातून बाहेर पडले, पण त्याआधी त्यांनी ढसाढसा रडत एक शपथ घेतली, सत्तेत परत येईपर्यंत सभागृहात पाऊल न ठेवण्याची. कट टू बावीस जून दोन हजार चोवीस, गुंटूर इथल्या ताडेपल्ली इथे बांधण्यात येणाऱ्या जगनमोहन रेड्डी यांच्या पक्ष कार्यालयावर Andhra Pradesh capital region development अथॉरिटीकडून कारवाई करण्यात आली. तब्बल नऊ हजार स्क्वेअर फूटमध्ये बांधण्यात येणाऱ्या या कार्यालयावर बुलडोझर फिरवण्यात आला. आता या दोन्ही घटनांमध्ये दोन व्यक्ती कॉमन आहेत आणि त्यांची पदही. दोन हजार एकवीस मध्ये चंद्राबाबूंवर टीका झाली तेव्हा जगनमोहन रेड्डी हे आंध्रचे मुख्यमंत्री होते आणि आज त्याच रेड्डींच्या कार्यालयावर बुलडोझर चालला तेव्हा आंध्रचे मुख्यमंत्री आहेत चंद्राबाबू नायडू. चंद्राबाबू आपल्या अश्रूंचा आणि दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या अटकेचा बदला घेण्यासाठी आता रिव्हेंज पॉलिटिक्स करत असल्याचं बोललं जात आहे. जगनमोहन रेड्डी यांनी हे सुडाचं राजकारण असल्याचा आरोप करत आपल्यावर अन्याय होत असल्याचे म्हटलंय. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांमध्ये रेड्डींच्या वाय एस आर काँग्रेसला आलेल्या अपयशाची चर्चा असतानाच या प्रकरणामुळे रेड्डी विरुद्ध नायडू हा संघर्ष पुन्हा एकदा चर्चेत आलाय. पण रेड्डींवर होणारे नेमके आरोप काय आणि निवडणुकांमध्ये रेड्डींच्या पराभवामागची नेमकी कारणं काय, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. आंध्र प्रदेशात T D P, J N P आणि भाजप या तीन पक्षांनी मिळून एकशे पंच्याहत्तर पैकी एकशे चौसष्ट जागा जिंकत जगनमोहन रेड्डी यांच्या सत्तेला सुरुंग लावला. दोन हजार एकोणीसला एकशे एक्कावन्न जागा मिळवत आंध्र प्रदेशच्या सत्तेवर आलेल्या जगनमोहन रेड्डी यांच्या पक्षाला फक्त अकरा जागा मिळवता आल्या. सर्वाधिक जागा जिंकणारे टीडीपीचे सर्वेसर्वा चंद्राबाबू नायडू यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि आंध्र प्रदेशात सत्तांतर झालं. या सत्तांतरानंतर अवघ्या दहा दिवसात सरकारकडून रेड्डींवर आरोप करण्यात आलेत. जगन यांनी विशाखापट्टणममधील समुद्रकिनारी ऋषिकोंडा टेकडीवर स्वतःसाठी एक आलिशान सी फेसिंग रिसॉर्ट बांधलंय. यामध्ये जनतेचे पाचशे कोटी रुपये खर्च झाल्याचा आरोप टीडीपीनं केलाय. पण वाय एस आर काँग्रेसनं हे आरोप फेटाळून लावत हे रिसॉर्ट आंध्र प्रदेश पर्यटन विकास महामंडळानं पर्यटन प्रोजेक्टर म्हणून बांधलंय. यासाठी मे दोन हजार एकवीस मध्ये केंद्र सरकारकडून कोस्टल रेग्युलेटरी झोनची मंजुरी घेण्यात आल्याचं म्हटलंय. दुसरीकडे बावीस जूनला ताडापल्ली इथे बांधकाम सुरू असलेलं वाय एस आर काँग्रेसचं कार्यालय सी आर डी ए कडून पाडण्यात आलं. जमीन बळकावून बेकायदेशीररित्या हे कार्यालय बांधण्यात आल्याचा आरोप करण्यात आला होता. या विरोधात वाय एस आरनं न्यायालयात धाव घेतली होती. तेलंगणा उच्च न्यायालयानं या कार्यालयावर कारवाई करण्याची बंदी घातली असतानाही सरकारकडून या कार्यालयावर बुलडोझर चालवण्यात आलाय. राज्याच्या इतिहासात एखाद्या पक्षाचं कार्यालय पाडण्याची ही पहिलीच वेळ आहे. त्यामुळं चंद्राबाबू हुकुमशहाप्रमाणे वागत असून सुडाचं राजकारण करत असल्याचा आरोप जगनमोहन रेड्डींकडून करण्यात येतोय. तर रेड्डी हे पराभवातून आलेल्या नैराश्यातून असे आरोप करत असल्याचं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे.
हे सगळे आरोप प्रत्यारोप होत असले तरी वडिलांच्या अपघाती निधनानंतर स्वतःचा पक्ष काढून फक्त दहा वर्षात आंध्र प्रदेशात ऐतिहासिक सत्ता आणणाऱ्या जगनमोहन रेड्डी यांचा यंदाच्या निवडणुकीत दारुण पराभव का झाला, त्यामागची नेमकी कारणं काय होती ते आता बघूयात. पहिलं कारण म्हणजे आंध्र प्रदेशच्या राजधानीचा मुद्दा. दोन हजार चौदामध्ये आंध्र प्रदेशचं विभाजन होऊन तेलंगणा हे नवीन राज्य स्थापन झालं. तेव्हा आंध्र प्रदेशची राजधानी असलेलं हैदराबाद तेलंगणामध्ये गेल्यामुळं सुरुवातीला तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या दोन्ही राज्यांसाठी हैदराबाद ही संयुक्त राजधानी होती. दोन हजार चोवीस पर्यंत आंध्र प्रदेशला नवीन राजधानीची घोषणा करायची होती. तेव्हा चंद्राबाबूंनी अमरावती ही आंध्र प्रदेशची नवीन राजधानी असेल असं जाहीर केलं होतं. त्यासाठी भूसंपादनही झालं होतं. अमरावती हे राजधानीचं शहर होणार म्हणून अनेकांनी तिथे उद्योग व्यवसाय सुरू करत गुंतवणूक केली. दोन हजार एकोणीसला सत्तेत येण्यापूर्वी जगनमोहन रेड्डी ही अमरावतीला राजधानी करण्यासाठी अनुकूल होते. पण सत्तेत आल्यानंतर अमरावती ही वैधानिक राजधानी, विशाखापट्टणम ही कार्यकारी राजधानी तर कुर्नूल ही न्यायिक राजधानी असेल असं सांगण्यात आलं. त्यासाठी decentralisation and inclusive development of all regions हा कायदाही रेड्डी सरकारनं मंजूर करून घेतला होता. मात्र पुढच्याच वर्षी तो मागे घेतल्यामुळं रेड्डी यांची धरसोड वृत्ती दिसून आली. त्यानंतर तीन मार्च दोन हजार बावीसला आंध्र प्रदेश उच्च न्यायालयानं कॅपिटल रिजन डेव्हलपमेंट अथॉरिटी कायद्याअंतर्गत अमरावतीला राजधानी करण्याच्या प्रस्तावाचं पालन सहा महिन्यांमध्ये करावं असे आदेश दिले. याच दरम्यान नवीन राजधानी बनवण्यासाठी शेतकऱ्यांकडून घेतलेल्या जमिनी रेड्डी सरकार का विकतोय असा सवाल चंद्राबाबू नायडू यांनी उपस्थित केला होता. त्यामुळे रेड्डी सरकारच्या एकूण व्यवहाराबद्दल शेतकऱ्यांमध्ये असंतोष होता. रेड्डी सरकारनं उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा निर्णय घेतला. सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाच्या निर्णयाला एकतीस जानेवारी दोन हजार तेवीस पर्यंत स्थगिती दिली होती. पण त्यावरचा निकाल यायच्या आधीच रेड्डींनी फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये दिल्लीत एका आंतरराष्ट्रीय राजकीय बैठकीत विशाखापट्टणम ही आंध्रची राजधानी असेल असं घोषित केलं. खरं तर राज्याची राजधानी बदलायची असेल तर त्याची माहिती अगोदर नागरिकांना राज्यातच दिली जाणं अपेक्षित असताना रेड्डींनी थेट हा निर्णय घेतल्यामुळं त्यांच्याबद्दल नाराजीचा सूर उठू लागला. रेड्डींच्या पराभवाचं दुसरं कारण म्हणजे बेरोजगारीचा प्रश्न. राज्यातल्या बेरोजगारी, महागाई, भ्रष्टाचार, कायदा आणि सुव्यवस्थेच्या मुद्द्यांवरून चंद्राबाबूंनी रेड्डी सरकार विरोधात प्रचार मोहीम चालवली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणूक प्रचारात जगनमोहन यांनी आंध्र प्रदेशातील तेवीस हजार रिक्त पदांपैकी सात हजार रिक्त पदं मेगा डी एस सी म्हणजेच जिल्हा निवड समितीमार्फत भरण्याचं आश्वासन दिलं होतं. पण हे मेगा डी एस सी कधीही अस्तित्वात आलं नाही. सव्वीस हजार पोलीस खात्यातील नोकऱ्या भरल्या जातील हे आश्वासनही फक्त आश्वासनच राहिलं.
मेगा डी एस सीसाठी अधिसूचना जारी न केल्यामुळं तरुणांना किरकोळ नोकऱ्या कराव्या लागल्या. तसंच काकीनाडा, नेल्लोर आणि विशाखापट्टणममधील अनेक बंदरांच्या गैरव्यवस्थापनामुळं किनारपट्टीच्या पट्ट्यात बेरोजगारी निर्माण झाली. यासोबतच रेड्डी सरकारनं दरवर्षी जॉब कॅलेंडर देण्याचं वचन दिलं होतं, पण सचिवालयातील नोकऱ्या वगळता राज्यातील इतर नोकऱ्यांसाठी कोणतीही अधिसूचना सरकारकडून काढण्यात आली नाही. एकीकडं बेरोजगारीचा प्रश्न इतका भीषण झालेला असतानाच जगनमोहन रेड्डी मात्र लोकांच्या खात्यात थेट पैसे जमा करण्याच्या मोफत योजनांच्या आधारे प्रचार करत राहिले. या उलट अमरावतीचं आधुनिकीकरण, चंद्राबाबू नायडू यांची आंध्र प्रदेशचे सीईओ म्हणून इमेज तयार करण्यावर आणि बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यावर टीडीपी, जेएसपी, बीजेपी युतीनं भर दिला. रेड्डी सरकारनं आंध्र प्रदेशला गंभीर कर्जात बुडवलं असून आंध्र प्रदेशात सरासरी पाच पॉईंट एक टक्क्यांपेक्षा महागाई वाढल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आला. त्यामुळं अनेक तरुणांनी युतीच्या बाजूनं मतदान केल्याचं सांगितलं जातं. तसंच मागासवर्गीयांना आकर्षित करण्यासाठी त्यांना दिलेल्या अनेक सवलती आणि चार टक्के मुस्लिम आरक्षण यामुळं मोठ्या वर्गानं रेड्डी सरकारला घरी बसवल्याचं म्हटलं जातं. रेड्डींच्या पराभवाचं तिसरं कारण म्हणजे चंद्राबाबूंना केलेली अटक आणि पवन कल्याण फॅक्टर. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये चंद्राबाबूंना सकाळी सहा वाजता त्यांच्या घरातून अटक करण्यात आली होती. आंध्र प्रदेश सीआयडी आणि वाय एस आर काँग्रेसनं नायडूंवर कोट्यवधी रुपयांच्या कौशल्य विकास घोटाळ्यात सहभाग असल्याचा आरोप केला होता, ज्यामुळं संपूर्ण आंध्र प्रदेशात त्यांच्याबद्दल सहानुभूतीची लाट उसळली. चंद्राबाबूंच्या बाजूनं अनेक लहान मोठी आंदोलनं राज्यात झाली. चंद्राबाबूंच्या बाजूनं वातावरण फिरण्यासाठी हाच मोठा टर्निंग पॉईंट असल्याचं म्हटलं जातं. तसंच चंद्राबाबूंना अटक झाली त्याच रात्री जनसेना पक्षाचे प्रमुख पवन कल्याण यांनी जेलमध्ये जाऊन त्यांची भेट घेतली. जे पवन कल्याण टीडीपीवर टीका करत होते त्याच पवन कल्याण यांनी चंद्राबाबूंशी हातमिळवणी केली. पवन कल्याणची तरुणांमध्ये असलेली क्रेज, कापू समाजावर त्यांची असलेली पकड ही सुद्धा युतीसाठी महत्त्वाची ठरली. रेड्डींनी कापू आरक्षणाला विरोध केल्यामुळं पूर्व गोदावरी, पश्चिम गोदावरी आणि काकीनाडा या कापू बहुल किनारी जिल्ह्यांचा जनसेनेला मोठा पाठिंबा मिळाला. नायडूंच्या अटकेनंतर टीडीपीला अडचणींचा सामना करावा लागला तेव्हा कल्याणनं दोन्ही पक्षांना एकत्र केलं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये विश्वास संपादन केला. युतीची भावना कायम ठेवत टीडीपी आणि जेएसपीनं संयुक्त निवडणूक जाहीरनामा जाहीर केला, ज्याला मतदारांनी चांगला प्रतिसादही दिला. महिलांसाठी मोफत बस प्रवास, प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी तीन मोफत गॅस सिलेंडर, अठरा ते एकोणसाठ वर्ष वयोगटातील महिलांना दीड हजार रुपये मासिक आर्थिक मदत, पाच वर्षात वीस लाख नोकऱ्यांची निर्मिती आणि मासिक तीन हजार रुपये बेरोजगार भत्ता असे आश्वासन या जाहीरनाम्यात देण्यात आलं होतं. त्यामुळं त्याचा प्रभाव आंध्र प्रदेशच्या जनतेवर पडला आणि तो मतदानात दिसूनही आला.
रेड्डींच्या पराभवाचं शेवटचं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे विद्यमान खासदार आमदारांचं तिकीट कापणं. राज्यात सत्ता आल्यानंतर रेड्डींच्या खासदार आणि आमदारांमध्ये अहंकार बळावल्याचं चित्र निर्माण झालं. त्यामुळं रेड्डींच्या आमदार खासदारांविरोधात जनतेत नाराजी होती. ही नाराजी दूर करण्यासाठी रेड्डींनी बावीस खासदारांपैकी चौदा खासदारांचं तिकीट कापत त्या जागी नवीन चेहरे दिले. विधानसभेलाही त्यांनी पंचवीस टक्के आमदारांचं तिकीट कापलं. यामध्ये अनेक दिग्गज नेत्यांचाही समावेश होता. आपल्या प्रतिमेच्या जोरावर विजय मिळवण्याचा रेड्डी यांचा प्रयत्न होता, पण त्यांचा हा प्रयत्न पूर्णपणे फसला. लोकांच्या मनात निर्माण झालेली नाराजी दूर करण्यात त्यांना यश आलं नाही आणि निवडून येणाऱ्या जागाही त्यांनी गमावल्या. याच सगळ्या कारणांमुळे जगनमोहन रेड्डी यांचा लोकसभा आणि विधानसभेला पराभव झाल्याचं सांगितलं जातं. सध्या त्यांच्या कार्यालयावर झालेल्या कारवाईवरून हे सुडाचं राजकारण असल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यामुळं आंध्र प्रदेशच्या राजकारणाची पुढची दिशा कशी असणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलंय. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.